साहेब, आपण नांदेड जिल्ह्यावर 2 दिवसापासून अनेक नांदेड जिल्ह्यातील प्रश्न आहेत, काय अनुभवलं 2 दिवसात?
बघा, मागील काळामध्ये आपण बघितलं काँग्रेसची सत्ता कारणामध्ये जेव्हा विलासराव मुख्यमंत्री होते किंवा आणखीन अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, त्या कालखंडात म्हणजे 1974 पासून ते 2025 पर्यंत शासनाचे निर्णय केले काँग्रेसांनी की जे गायरानाचे पट्टे आहेत, जे मागासवर्गीय समाज वाहत आहे शेती, अशा हजारो लोक आहेत, त्यातले त्यात मला तर वाटतं की एका एकट्या नांदेड शहराच्या लगेच 70 ग्रामपंचायती, परंतु तिथे काही मात्र स्पष्टपणे सातबाऱ्याला नोंदी करून न देणं म्हणजे टाळाटाळ करणं ह्या गोष्टी प्राखऱ्यानं पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर जसं तुप्प्याच्या जवळ म्हणजे जवाहरनगर आहे, त्या जवाहरनगरमध्ये अनेक वर्षापासून लोक वास्तव्यात आहेत, पण तिथं सुद्धा घरांच्या बाबतीत, निवासी योजनांच्या बाबतीत म्हणजे अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आलं. परंतु विद्यमान सरकारने माननीय बावनकुळे साहेबांनी मंत्री महोदयांनी जी बैठक घेतली मंत्रालयामध्ये, जॉईंट मिटिंग घेतली 7 मे रोजी, त्याच्यामध्ये सर्व सचिव होते आणि स्पष्टपणे जॉईंट मिटिंगमध्ये प्रोसिडिंग होऊन अशा प्रकारच्या सक्त ताकीद आणि सूचना देण्यात आल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना महाराष्ट्रातल्या की जेवढेही गायरान संबंधित प्रश्न आहेत ते प्रश्न जे आहेत त्या बाबतीत रिव्ह्यू घ्या आणि कुणावर अन्याय झाला का त्याच्यावर पाहणी करा. त्याचबरोबर 2011 पर्यंत गायरान जमिनीवर जे कोणी कष्टकरी गरीब कुटुंबातली लोक, एका समाजाचीच नाही, जी गरीब कुटुंबातली लोक वास्तव्य करतात त्यांना वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या निवासीची योजना आहेत बांधकामाच्या, त्या बाबतीमध्ये प्राकार्यानं सोयी सवलती आणि योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. जे की माननीय देवेंद्रजीनं जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये जे गरिबांच्या बाबतीत 2011 पर्यंतच्या घरांच्या बाबतीत शासनाच्या ज्या जमिनी मानल्या जातात किंवा गायरानाच्या संबंधित जमिनी मानल्या जातात अशा जागेवर गरिबांना घरांसाठी योजना लागू केलेली आहे. त्याचबरोबर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांना सूचना केल्या की अनेक गावांमध्ये काँग्रेसी काळापासून, स्वातंत्र्यापासून, अहो काय सांगायचं, साधं म्हणजे स्मशानभूमी अनेक गावांमध्ये नाही. आता कुठं बघा, जनतेतलं, जनतेच्या आवडीचं, ज्या जनतेला लाडकं म्हणणारं सरकार आल्याच्या नंतर बघा काँग्रेसांनो शिका तुम्ही तर, म्हणजे पावसाळ्यामध्ये कुठं नेऊन एखाद्या कुटुंबात जर एखादा व्यक्ती मृत्यू झाला तर कुठं नेऊन जाळावं असा प्रश्न होता. तुम्ही तेवढा सुद्धा तुमच्या म्हणजे काय काळजाला पाझर नव्हता. परंतु विद्यमान सरकारनं जिथं जिथं स्मशानभूमी नाहीत तिथं तिथं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं त्याच मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी की जमीन अधिग्रहण करा आणि सगळ्या गावांना ती सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. आणि त्याचबरोबर आता कालच निर्णय झाला की गरीब म्हणजे ज्यांना म्हणजे हे बांधायचं आहे, घरकुल बांधायचं आहे, त्यांना शासनाच्या वतीनं आता रेती माफियांकडून रेती घेण्याची गरज नाही गरिबांना, आता शासनाच्या वतीनं पावती मिळेल आणि तुम्ही रेती रेतीच्या डेपोतून घेऊ शकाल. आणि मोजणीच्या बाबतीत सुद्धा म्हणजे बघा किती क्रांतिकारी आहे. म्हणजे मला हे म्हणायचं नाही की विखे पाटील सुद्धा मंत्री राहून गेले, परंतु विखे पाटलांच्या काळात सुद्धा टनटन गोपाल तुम्हाला सांगतो, जमीन मोजणीच्या बाबतीत काँग्रेसी काळामध्ये काय होतं बघितलं आपण सगळ्यांनी की शेतीच्या धुऱ्याहून भांडण आणि त्याच्यामधून काँग्रेसांचा गलिच्छ राजकारण. परंतु बावनकुळे साहेबांनी 200 रुपये फक्त मोजणीसाठी, फक्त 200 रुपयात जमीन मोजून घ्या, हे क्रांतिकारी काम चाललेलं आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्यांना लागू पडणार आहेत.
त्याच्या मागे अशोक चव्हाण म्हणजे त्यांच्यावर बोट ठेवायचं होतं, कारण ते
साहेब,
नाही
काँग्रेसमध्ये होते.
यांना असं म्हणायचं की काँग्रेस जी आहे ते नांदेडच्या अशोकराव चव्हाणांनी चालवली, आता ते भाजप चालवतं.
बघा, त्यावेळेस ते काँग्रेसी डोक्याचे होते, त्याच्यामुळे हुहूची पुपू होती, वरतून जे येईल ते त्यांना ऐकावं लागायचं. परंतु आता सन्माननीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचाराचे भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष श्रेष्ठी ही कायम सर्वांच्या विकासाची आहे. म्हणजे मुख्य न्यायमूर्ती तुम्हाला शेड्यूल कास्ट दिसतात, भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या दिसतात, त्याचबरोबर तुम्हाला सर्वांकष बघितलं तुम्ही स्मशानभूमीपासून ते शेतकऱ्यांच्या गायरान पट्ट्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या आहेत. त्यामुळं काँग्रेसी विचार ते सोडून त्यागून इकडे आलेत. त्याच्यामुळं काँग्रेसचा काळ म्हणून अशोक चव्हाणांना यापुढे बघू नका, तर भारतीय जनता पक्षाचा विचार म्हणून अशोक चव्हाणांनी वर्तन केलं पाहिजे, वागलं पाहिजे आणि सर्वांकष सगळ्या जाती धर्माला सोबत नेणारा भाजप, त्या प्रकारे अशोक चव्हाणांनी मार्गक्रमण केलं.
छगन भुजबळ को मंत्री बनाना.